शिवराय, मी अयोध्या विष्णू मिसाळ, चिखला गाव, लोणार तालुका, बुलढाणा जिल्हा. आम्ही चिखला इथे शिवाजी महाराजाचा पुतळा मांडलेला होता मांडलेला होता तो पुतळा. तर हे वंजारी समाज, गावचा पूर्ण वंजारी समाज हे त्याला विरोध करत होते, पुतळा हटवायला येत होते आणि आम्ही तिथं अडवायला गेलो म्हणून त्याने आमच्यावर मारहाण केली. आम्ही चार पाच बाया होत्या, चार पाच बायां त्याच्या बंद गाव होतं. बंद गाव असताना त्याने आम्हाला सगळ्यांना मारलं. माझ्या बहिणीचे कपडे दाखवते, हिचे कपडे दाखवते, अंगावर कपडा सुद्धा ठेवला नाही माझ्या बहिणीच्या.
राहू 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 दे,
अरे दाखवते, पाहू दे, सगळे सगळ्याला पाहू दे ते कपडे संजीवन दाखवते.
राहू द्या ना तुम्ही.
ए बाई, हे हे ही ही पद्धत आहे का?
येड्यासारखं करू राहिले.
ही शिवाजी महाराज पुतळा उठवण्याला आम्ही अडवायला गेलो म्हणून ही पद्धत आहे का? आम्हाला न्याय द्या, आम्ही मेलो तरी चालेल, आम्ही पुतळा इथून हलवत नाही. ते म्हणते वड्यात टाकू, कोणी म्हणतं शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला ते ट्रॅक्टर लावून ओढून माळावर नेऊन फेकू म्हणायला लागले ते. आमचा समाज कमी आहे, दहा मी दहा पंधरा जण आहे आणि हे पूर्ण गाव आहे, पूर्ण गाव आम्हाला विरोध करायला लागले. एक एक जण मारायला लागले. आम्ही चार वाजेपासून आमचे लेकरं बाळा येत नाही, आम्हाला उठता सुद्धा येत नाही इथून, एवढं मारलं आम्हाला.